शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला बाजारभाव रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेत घट झाल्याचे पाहायला मिळाले. शुक्रवारच्या तुलनेत आज जवळजवळ वीस ते पंचवीस टक्क्याने घट पाहायला मिळाली. शनिवार मार्केट बंद राहून देखील आज बीटच्या आवकेत घट पाहायला मिळत आहे. फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. फ्लावरचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळाले. कोबीची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळते, परंतु कोबीची हलक्या प्रतीची वखले मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळतात. रखडलेल्या कोब्या मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळतात. सुपर वक्कल क्वचितच पाहायला मिळतात. मकेची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. हिरव्या काकडीची आवक आज मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळते. कैरीची आवक मार्केटमध्ये एक जेमतेम चालू झालेली आहे. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. बाजारभाव पुढीलप्रमाणे. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो, सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी, एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो, पंधरा बावीस व्हरायटी, एकशे वीस रुपये. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, गावरान फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो झाले. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये, सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी, एकशे दहा रुपये.
एकशे एकवीस. चला नव्वद शंभर
फ्लावर एकशे एकवीस रुपये दहा किलो, एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर एकशे एकवीस.
शंभर रुपये मामा चांगले. शंभर शंभर रुपये एवढे
फ्लावर एकशे पंधरा रुपये दहा किलो, एकशे पंधरा रुपये दहा किलो फ्लावर, गावरान फ्लावर.
पन्नास रुपये झाले एक नव्वद रुपये झाले.
फ्लावर एकशे पस्तीस रुपये दहा किलो. एकशे पस्तीस रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी आहे. एकशे पस्तीस झाले गावरान फ्लावर. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो. एकशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लावर.
बोला तो काढू तू.
फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो झाले. ऐंशी रुपये दहा किलो. विशाल मस्केंचे फ्लावर आहे. विशाल मस्के शेतकरी. ऐंशी रुपये दहा किलो वक्कल झाले. फ्लावर एकाहत्तर रुपये दहा किलो. एकाहत्तर रुपये दहा किलो झाले. सात रुपये किलो. फ्लावर एकसष्ट रुपये दहा किलो. एकसष्ट रुपये दहा किलो हलका वक्कल. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो. नऊ रुपये किलो.
बाजारात.
पाहून फ्लावर आणली होती.
हो.
काय भाव झाली?
ते किती झाले? एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस रुपये. किती डाग आहेत?
सहासष्ट.
सहासष्ट डाग आहेत. व्हरायटी कोणती सांगता येईल का?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे का? पहिला तोडा काय भाव गेला होता?
पहिला थोडा एकशे वीस.
एकशे वीस. आज एकशे पस्तीस झाले.
एकशे पस्तीस.
कोणतं गाव?
नागापूर.
नाव काय?
मोहन लक्ष्मण बोर.
किती आहे लागवड सगळी?
दीड एकर, दीड एकर.
दीड दीड एकर. लागवड प- पाटपाण्याला आहे का ड्रिपला आहे?
ड्रेपला आहे.
ड्रिपला आहे का? ड्रिपला किती रोपं बसले दीड एकरला?
दीड एकरला बारा बारा सहा अठरा एक अं, एक- एकोणीस हजार.
एकोणीस हजार. फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी किती दिवसात निघाले?
त्या पावणे दोन महिन्यात.
पावणे दोन महिन्यात निघाले. एकशे पस्तीस रुपये दहा किलो झाले. ओके, धन्यवाद. कोबी लहान साईज पन्नास रुपये दहा किलो. कोबी लहान साईज पन्नास रुपये दहा किलो. ना कोबी पन्नास रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे पन्नास रुपये दहा किलो वक्कल झाले. लहान साईज आहे. कोबी ओव्हर साईज दीड किलो दोन किलो साईज आहे. तीस ते पस्तीस रुपये दहा किलो. कोबी पन्नास रुपये दहा किलो. कोबी पन्नास रुपये दहा किलो. पाच रुपये kilo. Euro two variety. Flower नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो. काकडी एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो. हलकी क्वालिटी आहे, जाड काकडी आहे. एकशे वीस रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी. शिमला मिरची दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये दहा किलो. शिमला मिरची दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे.
पावटा आठशे दहा रुपये दहा किलो. पावटा आठशे दहा रुपये दहा किलो. ऐंशी रुपये किलो. आठशे दहा रुपये दहा किलो पावटा. तोंडली तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. तोंडली तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. अद्रक आले दोनशे ते दोनशे पन्नास. तिखट काळी मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची चारशे ते पाचशे रुपये. शेवगा शंभर ते दीडशे रुपये दहा किलो. काय मांडलं शेवगा? शेवगा शंभर ते दीडशे रुपये. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. दुधी एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. कारले दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. कारले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
वांगी आणली होती, वांगी.
वांगी आणली होती का?
हम्म.
काय भाव झाल्यात काय?
वांगी एकवीस रुपये झाली.
एकवीस रुपये, दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपये.
कोणतं गाव?
दामणी.
व्हरायटी कोणती आहे वांग्याची?
पंचगंगा.
पंचगंगा आहे. हिरवी आहेत ना गावठी?
हा, गावठी काठी वांगी.
काटे वांगी. किती आणल्यात आज?
चाळीस कॅरेट आणले.
चाळीस कॅरेट आहेत का?
हम्म.
दोनशे दहा रुपये झाल्यात.
दोनशे दहा रुपये झाले.
किती तोडा आहे काय?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. लागवड किती आहे?
लागवड आहे एकरभर.
एकरभर आहे काय?
एकरभर.
किती रुपये बसले एकरला काय?
पोपट पोपट बोर
चार हजार.
चार हजार.
चार हजार.
किती दिवसात चालू झाल्यात?
अडीच महिन्यात.
पहिले दोन तोडे काय भाव गेले?
ती काय घेतो?
पहिले दोन तोडे पंधरा रुपये गेलं.
आज दोनशे दहा रुपये. थोडं वाढलंय का मार्केट वांग्याचं?
हा, वाढले, वाढत चालले, ऊन वाढत चालले ना, मार्केट वाढत चालले.
हा हा. काय नाव तुमचं?
विलास करंजखले.
करंज केले. गाव कुठलं?
दामणी.
दामणी. ओके. वांगी पंचगंगा व्हरायटी दोनशे दहा रुपये दहा किलो.
खाली काय बदला नाही का रे? का इकडं लावायचं?
हो, चवळ्या काय काढल्या त्या?
सवळ्याच्या चारशे.
चवळी चारशे रुपये दहा किलो, चाळीस रुपये किलो. बीन्स फरशी पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. बीन्स फरशी पाचशे ते पाचशे पन्नास. गवार सहाशे पन्नास रुपये दहा किलो. गवार सहाशे पन्नास रुपये दहा किलो. तोतापुरी कैरी तीनशे सत्तर रुपये दहा किलो. तोतापुरी कैरी तीनशे सत्तर दहा किलो. रायवळ कैरी एकशे तीस रुपये दहा किलो. रायवळ कैरी एकशे तीस रुपये दहा किलो. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बदामी गेली दोनशे तीस, रायवळ गेला एकशे तीस.
म्हणजे कैरी आणल्या होत्या.
हा, कैरी आणल्या होत्या. तोतापुरी गेला साडेतीनशे रुपयांनी.
तोतापुरी साडेतीनशे गेलाय. रा
राजापुरी दोनशे सत्तर, तीनशे सत्तरनी राजापुरी गेला.
राजापुरी तीनशे सत्तर. रायवळ काय झाले?
रायवळ गेलं बाकीचं दोनशे साठ, आपले एकशे साठ, दीडशे, एकशे तीस.
बदामी
बदामी दोनशे तीस.
दोनशे तीस रुपये झाले. कोणतं गाव तुमचं?
जुन्नर.
जुन्नर. काय नाव?
सागरवाग.
सागर वाघ.
कैऱ्यांची आवक कशी काय मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी कमी आहे का जास्त आहे?
भाव कमी झालेत कैऱ्यांना आता सध्या.
भाव कमी झालेत का? माल आहेत का भरपूर?
माल आहे भरपूर, पण बाजार जरा डाऊन आहे.
बाजार डाऊन झाले का? की कधीपासून चालू झाले ते?
हा बा, हे पाच सात आठ दिवस झाले चालू झाले आमचे बाजार.
सात आठ दिवस झाले चालू झालेत बाग. काय नाव तुमचं?
सागर वाघ.
सागर वाघ. ओके, धन्यवाद. काकडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. मका ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये दहा किलो मका. भेंडी तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. भेंडी तीनशे पन्नास ते चारशे. घेवडा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. घेवडा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी पाचशे रुपये दहा किलो.
पापडी पाचशे पन्नास रुपये दहा किलो.
पापडी पाचशे पन्नास रुपये दहा किलो.
पाचशे पन्नास रुपये पापडी.
पापडी पाचशे पन्नास रुपये दहा किलो. बाबा काय भाव झाला बीट?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस. मिडियम आहे का?
नाही, हा चांगली आहेत ना.
हां, एकशे चाळीस रुपये झाले.
हा.
शुक्रवारी शुक्रवारी होती का?
नाही स त्या त्या दिवशी होते, बारा रुपये झाले.
तर बा त्यावेळेस एकशे वीस रुपये झाले होते.
वा हा.
आज एकशे चाळीस झाल्यात.
हा, एकशे चाळीस.
किती आहेत बॅगा या मिडियमच्या?
सतरा.
सतरा.
हा.
गोळा बुगी होता का?
गोळा नाही, एक साईज आहे.
एकच साईज आहे.
हा, साईज आहे.
कुठलं गाव तुमचं?
पिंपळवंडी. लेंडे.
नाव काय?
लेंडे, दत्तू दगडू लेंडे.
बियाची व्हरायटी कोणती आहे ही?
या लालीबाग.
लालिमाचं आहे का?
हा.
किती दिवसात निघाले?
हा,
किती दिवसात निघाले?
दोन महिन्यात.
दोन महिन्यात.
पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे.
हा.
एकशे चाळीस रुपये झाले. ओके.
त्याशी दीडशे झालती.
हां हां, आज एकशे चाळीस झाले.
हा.
धन्यवाद. बीट गोळा बीट एकशे गोळा बीट पंचेचाळीस रुपये दहा किलो. पंचेचाळीस रुपये दहा किलो गोळा बीट. साडेचार रुपये किलो. बीट नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो. हलकी क्वालिटी आहे, बुरकं झाले, सफेद झाले. नव्वद रुपये दहा किलो बीट मीडियम. माऊली काय भाव झाले बीट?
शंभर रुपये.
शंभर झाले का? किती आहेत या मीडियमच्या बॅगा?
या सत्तावीसशे. तिकडे काय इकडे काय?
सत्तावीस आहेत का या?
हा
गोळा बुगी बादला काय
आहे ना.
ते झालंय का?
हा, नाही झालं, आता झाले पुढं.
ते झालंय. ओके. शं बीट शंभर रुपये दहा किलो मीडियम. बीट ब्याण्णव रुपये दहा किलो. ब्याण्णव रुपये दहा किलो बीट.
दोन राहिले.
बीट पंचवीस रुपये दहा किलो. पंचवीस रुपये दहा किलो. बदला बीट आहे पंचवीस रुपये दहा किलो झाले.
पाहू ना काय भाव झाले बीट?
दहा रुपये.
दहा रुपये झाले काय?
हम्म.
मिडियम आहे ना?
हा आहे का ना मीडियम आहे का ना दोन ठिकाणी पाहिजे.
हां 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 जरा जमुळी जाड आहे का?
रेड रुपी जास्त जास्त आहे.
रेड रुपीच आहे का हे?
हा.
आजच आणलंय का? याच्या आधी होतं?
नाही, आजच आणले.
कि- किती आहे या ह्या बॅगा मिडियमच्या?
वीस.
काय नाव तुमचं?
संभाजी बुधाजी पवळे.
गाव कुठलं?
काळूस.
काळू. आजच पहिल्यांदा आणलंय ना?
हो, आजच आणले.
किती डब्याचं बीट आहे टाकले?
हे चारशे ग्रॅम आहे.
चारशे ग्राम टाकले का? ओके. बीट शंभर रुपये दहा किलो. धन्यवाद. बीट एकशे अकरा रुपये दहा किलो. एकशे अकरा रुपये दहा किलो बीट. पाहू ना का बीट आणली होती का?
हा, एकशे अकरा.
काय भाव झाली? एकशे अकरा रुपये.
हा, चांगले.
चांगली ही मिडियम आहे ना?
हा, मीडियम.
एक मला वाटतं शुक्रवारी होती का आपली बीट?
गुरुवारी होती.
गुरुवारी काय भाव झाली होती?
एकशे अकराच घे.
एकशे अकराच गेली होती का? गुरुवारी आवक, आज आवक काय फरक वाटतो तुम्हाला?
गुरुवारी जास्त होती, आज कमी आहे.
आज कमी आहे का? किती बॅग आहेत या मिडियमच्या?
मीडियमच्या दहा,
दहा बॅग आहेत. बुगी बदला?
बुगीच्या दोन आहेत, बदल्याच्या दोन तीन आहेत.
भुगी काय झाली, बदला काय झाला?
बुगी पस्तीस झाली आणि बदला झाला पन्नास.
हम्म हम्म कोणतं गाव तुमचं?
चांडोली.
न- नाव काय?
हेमंत मोरे.
बियाची व्हरायटी कुठली आहे?
अक्षय.
अक्षय. बीट एकशे दहा रुपये दहा किलो. ओके, धन्यवाद. आयुब भाई नमस्कार. काय परिस्थिती आहे बीड बाजार भावाची आज?
आज जरा बाजार चढले.
थोडा आवाज वाढवा का?
आज नाही, बाजार चढले आज जरा.
नाश्ता नाही केला, नाश्ता करायला जायचंय का? चढली का थोडी आवक? कशी वाटते आज?
आज आवकही जरा मापातच आहे.
मापातच आहे. काय बाजार निघाल्यात सुपरमध्ये?
बाजार हायस्ट एकशे नव्वद एकच वक्कल झाले.
एकशे नव्वद एकच झालंय.
एकच झाले, बाकीची वकलंय ना.
एकशे नव्वद झाले ते बॅगा किती होत्या?
पाचच बॅगांचं बाजार झाले.
पाच. बाकीच्या सरासरी सुपर बिटा काय झाल्यात? मिळ
सरासरी सुपर बिटा तेरा ते चौदा रुपये सु- चांगले बिटा आल्या सुपर बिटा.
हां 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 हां
बाकीचे मग जी जुनी वकले ते शंभरच्या आत झाले.
शंभरच्या आत आत बाहेर. गोळे काय झालेत?
गोळे चांगले मीडियम गोळे पन्नास रुपये झाले, बाकीचे मग चाळीस पंचेचाळीस.
हां हां म्हणजे गोळे जाग्यावरच आहेत.
गाळे गोळे जागे.
बुगी बदला?
बुगे तीस पर्यंत झाले.
तीसपर्यंत झाल्यात. अं, शुक्रवारच्या तुलनेत आजची आवक कशी काय वाटते?
शुक्रवारच्या तुलनेत आज जरा कमी.
कमी आहे ना मग? काय कारण बरं आवक कमी व्हायचं?
आता बिटा संपत चाललं, इथं इथून पुढे आवक कमी कमी होणार.
संपत आलं, कमी कमी व्हायला आवक. ओके. आपल्या गाड्या गाडीला किती होते बेटा आज?
आपल्या गाडीला एकशे ऐंशी बिटा होते.
एकशे ऐंशी बेटा होते आज. ओके, धन्यवाद.